नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, श्रावण महिन्याला सुरुवात झाली की हिंदू संस्कृतीमध्ये असणारे महत्त्वाचे सण त्या ठिकाणी त्या सणांची रेलचेल सुरू होते आणि त्या ठिकाणी श्रावण महिन्याच्या सुरुवातीलाच येणारा अतिशय महत्त्वाचा आणि मोठा सण म्हणजे nagapanchami सण. त्या nagapanchami सणानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी घेतले जातात. खरं तर हा सण बहीण भावासाठी किती महत्त्वाचा आहे, निसर्गासाठी किती महत्त्वाचा आहे आणि त्यासोबत शेतकरी राजासाठी हा सण किती महत्त्वाचा आहे, शेतकरी राजासाठी हा नागदेवता त्या ठिकाणी किती महत्त्वाचा आहे हे देखील त्या ठिकाणी अधोरेखित करणारा हा सण आहे. आणि त्याच निमित्तानं मंगळवेढ्यामधील हिवरगावमध्ये त्या ठिकाणी खास महिलांसाठी एक विशिष्ट कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि त्याच कार्यक्रमासाठी मी या ठिकाणी आलो आहे. खरं तर या सणामध्ये महिलांकडून त्या ठिकाणी प्रचंड गर्दी केलेली दिसते. खरं तर महिलांसाठी एक वेगळा सण, वेगळा विशेष सण त्या ठिकाणी असावा म्हणून आज सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्रदीपजी खांडेकर साहेब यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केले आणि या कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढचे लोकप्रतिनिधी समाधानदादा आवताडे यांच्या सुविद्य पत्नी त्या ठिकाणी अंजलीताई आवताडे या देखील उपस्थित आहे. असंख्य महिलांनी गर्दी केली. या नागपंचमीचे महत्त्व पटवून देणारे अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी केले. त्या-, त्यासाठी महिलांची वेगवेगळी त्या ठिकाणी प्रतिक्रिया आपल्याला त्या ठिकाणी घेण्याचा आपण प्रयत्न करूया. खरं तर वेगवेगळ्या वयाच्या वेगवेगळ्या वया गटातल्या महिला त्या ठिकाणी उपस्थित आहेत. नेमक्या या नागपंचमीविषयी या महिलांचं म्हणणं काय आहे? या वयस्कर महिला आहेत. खरं तर पहिली nagapanchami कशी व्हायची, आता कशी nagapanchami होणार आहे, या सगळ्या विषयाचा आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास, आ, महिलांसोबत चर्चा करणार आहोत. खरं तर हा कार्यक्रम नुकताच संपला आहे, त्या ठिकाणी बक्षिसं वितरण झाले. बऱ्याच महिला ते त्यांना हा कार्यक्रम कसा वाटला विचारा. नमस्कार, कसा वाटला?
छान वाटला.
छान वाटला का?
हा,
काय काय होतं कार्यक्रमात?
लिंबू चमचा, संगीत खुर्ची, पुन्हा डान्स.
हां, बर बर बर. खरं तर एवढा मोठा कार्यक्रम आज महिलांसाठी खास भरवलाय, कसं वाटतंय कार्यक्रमामध्ये?
खास कर खूप छान वाटतंय, कारण कसं आहे, आम्हाला एन्जॉय करता मिळत नाही, कारण गाव लेवलला काम करतो ना आम्ही, त्यावेळेस एवढा एन्जॉय करायला भेटत नाही.
हां, हम्म, हम्म.
कुठं जर थोडं काय का लग्न वगैरे जर असलं, डान्स केला, अरे बाबा डान्स करते असं म्हणतात, पण इथं काही विशेष नाही, परवानगी घेऊन सगळं केलंय, त्याच्यामुळे एवढा अभि एवढा ही झालंय ना, सांगू शकत नाही शब्दात, एवढा अभिनंदन म्हणजे असं लय शब्द नाही.
हां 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 हम्म, हम्म. हां, खरं तर, अ, वाटला कार्यक्रम कसा वाटला?
छान वाटला.
काय काय होतं कार्यक्रमामध्ये?
कार्यक्रमामध्ये लिंबू चमचा, संगीत खुर्ची, गाढवाला शेपूट लावणे.
हां हां हां, तुमचा कशात नंबर आला का?
नाही, मी नाही भाग घेतला. मी बघाय बघाय बघायला फक्त नुसतं बघायला आलतो.
भागच घेतलाय, नुसतं एन्जॉय करायला आलता. ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही कशात भाग घेतला का?
हां, हे हो घेतला की डान्समध्ये घेतला मी.
हां, बर, नंबर आला का?
हो, तिसरा आला की तिसरा बसला.
बर.
महिलांसाठी खरं मला एवढा अभिमान वाटतोय, कारण महिलांना जास्त ही करतात ना लोक, म्हणजे जास्त आता कसं शब्द बोलू,
हम्म. हां, म्हणजे जास्त पुढे येऊ देत नाही ते.
हो समाज पुढे येऊ देत नाही, कारण ह्या आता आमच्या हिवरगावला जसं आहे पूर्ण तालुक्यात असं कुठं ना कुठं प्रत्येक गाव लेवलला हे कार्यक्रम ठेवा प्रत्येक सरपंचाने.
हां. हम्म, हम्म.
जसं आमच्या सभापती साहेबांनी जे केलं ना, आता माझ्या जे मैत्रिणी आहेत तळसंगी वगैरे, ज्या बाहेरच्या मैत्रिणी माझ्या आलेत, त्यांचं प्रत्येकाचं एक एक नंबर बसलाय.
हम्म. हम्म. हां हां,
हो, ज्या मैत्रिणी सगळ्या आहेत जेवढं म्हणजे त्यांना ॲडजस्ट करून आनंदाची गोष्ट, कारण माझ्या सगळ्या मैत्रिणीचा नंबर बसला याच्यामध्ये.
त्यामुळं आनंदाची गोष्ट आहे. खरं तर खास का या कार्यक्रमासाठी पंढरपूर मंगळवेढचे आमदार समाधानदादा आवताडे यांच्या सुविद्य पत्नी अंजलीताई आवताडे आपल्यासोबत आहेत. खरं तर या कार्यक्रमाचं काय महत्त्व सांगता येईल?
किंवा असे कार्यक्रम घेणं किती गरजेचं आहे मतदारसंघामध्ये? मी धरतो मी धरतो
असे कार्यक्रम घेण्यामुळं म्हणजे अशा निमित्तानं महिला बऱ्याच वेगवेगळ्या भागातील महिला एकत्र येतात, एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण होते आणि ज्यांच्यात म्हणजे ज्यांना काही आपलं कलागुण दाखवायला वाव मिळत नाही त्यांना हे स्टेज उपलब्ध करून दिले गेलं आणि अशा निमित्तानं त्यांना एकत्र येण्याचं सौभाग्य लाभलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. खरं तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून आताच नवीन आलेली योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, त्याचं पण या ठिकाणी सांगितलं, त्याचं पण महत्त्व काय सांगता येईल?
त्याचं महत्त्व म्हणजे आता खरं तर सध्या प्रक्रिया पूर्ण होत आलेली आहे आणि जवळ सतरा तारखेला आता प्रत्येकाच्या खात्यात पैसे जमा होतील आणि त्यामुळे त्यांचा हा पंचमीचा सण खरंच खऱ्या आनंदात साजरा केला त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म. असं सांगता येईल.
हां.
ठीक आहे. खरं तर नागपंचमीसारखा सण अतिशय महत्त्वाचा सण या ठिकाणी साजरा होतोय. काय काय वाटतं या कार्यक्रमाला कार्यक्रमाबद्दल काय प्रतिक्रिया?
छान वाटला कार्यक्रम.
हम्म.
दरवर्षी असा कार्यक्रम घेतला तर महिला एकत्र येतील, त्यातून त्यांच्या विचारविनिमयाची हे होईल, विचारविनिमयाची जरा सांगता होईल.
हम्म. हां बरं, ठीक आहे. खरं तर नागपंचमीचं महत्त्व सांगता येईल का इथं कोणाला?
नागपंचमी हा श्रावण महिन्यातला पहिला सण आहे.
हम्म.
श्रावण महिन्यातल्या पहिल्या पंचमीला नागपंचमी हा उत्सव म्हणून साजरा केला जातो.
हम्म.
या दिवशी भगवान श्रीकृष्णाने यमुना नदीतील कालिया या नागाचा संहार करून त्याला दूर पळवून दिलं आणि म्हणून हा सण नागपंचमी म्हणून साजरा केला जातो, असं या सणाचं महत्त्व आहे.
हम्म.
त्याचबरोबर नाग हा शेतकऱ्याचा देखील मित्र आहे, त्यामुळं आजच्या दिवशी त्याचा संहार होऊ नये या म्हणून नांगरणी, कोळपणी असं कोणतीही क्रिया शेतकरी करत नाहीत आणि महिला भगिनी माहेरला जाऊन किंवा ज्यांना शक्य नाही आहे तर अशा या उत्सवातून नागपंचमी हा सण उत्साहाने साजरा करतात.
हम्म. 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 खरं तर आज एवढा मोठा तुमचा गा तुमच्या गावामध्ये एवढा मोठा कार्यक्रम झाला, तुम्ही पण सहभागी झाला, तुम्ही भाषणातून आधी वेगळी प्रतिक्रिया त्या ठिकाणी म्हणून काय प्रतिसाद आहे या कार्यक्रमाला?
महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी होता, कारण ही संकल्पनाच खरी अनोखी वाटली, कारण वेगवेगळे सण साजरे केले जातात परंतु नागपंचमीच्या सणाला महिला मेळावा या ठिकाणी आयोजित केला आणि त्या माध्यमातून झोके असतील, फुगड्या असतील, वेगवेगळ्या लिंबू चमचा, स्लो सायकल असेल, बुक बॅलन्स असेल, टिकल्या लावणे अशा अनोख्या स्पर्धा या ठिकाणी झाल्या आणि सर्वच वयोगटातील महिलांनी याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला.
हम्म. हम्म. हम्म.
हे मला अनोखं आणि नाविन्यपूर्ण वाटलं.
ठीक आहे. खरं ताई, खरं तर आता कार्यक्रम संपला या ठिकाणी, काय वाटतं कार्यक्रमाबद्दल, काय प्रतिक्रिया?
कार्यक्रम खूपच छान झाला आणि असे कार्यक्रम प्रत्येक गावात झाले पाहिजेत, कारण या निमित्तानं सगळ्या महिला एकत्र येतात आणि जे काय महिलांच्या मनात असते इच्छा, महिलांना कसं दिवसभर काम कामच असतं सारखं, असं कधीच भेटत नाही की त्यांना मनाप्रमाणे एक दिवस तरी जगता यावं.
हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हां.
आणि ती ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज दिवसभर खूप आनंद घेतला प्रत्येक महिलेनं. प्रत्येक असं स्पर्धा, डान्स स्पर्धा होत्या, लिंबू चमचा, परत टिकली लावणे, अशा बऱ्याच स्पर्धा होत्या.
हम्म. हम्म, हम्म.
ते त्यांच्या मनातलं म्हणजे एक हे असतं ना, बोलून दाखवत नाही त्या कोणापाशी, आणि त्या आज त्यांच्या मनातून म्हणजे मन मोकळं झाल्यासारखं झालं.
बरोबर. हां, हां, हां. मन मोकळं झाले म्हणजे एखादा माणूस कुठं पण म्हणजे आपला एन्जॉय करू शकतो बाहेर, क्रिकेट म्हणा बाकीच्या करू शकतो, पण महिलांना या ठिकाणी फुल व्यासपीठ मिळालं.
हां, एन्जॉय करू. हां, आणि प्रत्येक गोष्ट फुल एन्जॉय, म्हणजे कुणाचा असा त्रासच नव्हता दिवसभर, कोणी काय बोलेल काय काय असं.
हां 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 हां. हम्म, हम्म.
आजचा दिवस आमच्यासाठीच फुल आहे.
म्हणजे संसार विसरून आज या ठिकाणी तुम्ही सामील झालाय.
आज हा आज पूर्ण सगळं पाठीमागचं विसरून आज पूर्ण फुल एन्जॉय घेतला महिलांनी. आणि असे कार्यक्रम प्र खांडेकर भाऊनी जे नियोजन केलं ते खूप आवडलं आम्हाला.
हम्म.
म्हणजे असं प्रत्येक गावात कुणीतरी पुढे येऊन पुढाकार घेऊन केलं पाहिजे, प्रत्येक गावात झालं पाहिजे.
हम्म. असं कार्यक्रम प्रत्येक गावात झालं पाहिजे.
आणि दादांचं पण त्यांनी सांगितलं की आपला लाडका भाऊ म्हणून दादांनी भरपूर आणि ते केलेलं खरंच आहे.
हां. हम्म, हम्म.
त्यांनी जे सांगितलं ते आम्हाला खूप आवडलं. म्हणजे प्रत्येक गावात त्यांची माणसं होती.
हम्म,
लाडकी बहीण योजना जे महिलांना गावातल्या काही समजत नाही ना, मग कसं भरायचा अर्ज, कुठं भरायचा, ती प्रत्येक गावात त्यांची प्रत्येक ठिकाणी दोन दोन माणसं होती आणि त्यांनी स्वतः येऊन ते काम करून घेतलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हां. बर.
आणि असा कुठलाच आमदार करणार नाही, कुठलाच
हम्म, हम्म.
हा, ती एक राहिला पॉईंट महत्वाचा.
हां.
आमदार करणार नाही.
हां.
आणि हे आमदार आम्हाला इथून पुढं पण हाच दादाच आमदार पाहिजेत.
हां.
आणि आता पण आतापर्यंत पण दादाने आम्हाला खूप सपोर्ट, म्हणजे कुठल्या ना कुठल्या योजनेतनं म्हणा त्यांचा फुल सपोर्ट असतोय. पण ते गावातल्या लोकांना म्हणजे बायकांनाही बायकांपर्यंत पोहोचतच नाही.
आम्ही त्यांच्यासाठी वेळच काढणार आहे जोपर्यंत आता मत चालू होतं ना, काय म्हणतात ते आचारसंहिता वगैरे, आम्ही फुल किती महिना लागू, दोन महिने लागू त्यांच्या फुल, कारण त्यांनी एवढा वेळ काढला ना आमच्यासाठी, आम्ही त्यांच्यासाठी काढू शकत नाही वर्षातले दोन महिने, आम्ही शंभर टक्के काढणार आहे.
खरं तर या कार्यक्रम हां. हम्म. हम्म, हम्म. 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 हां. खरं तर आम्ही प्रत्येक गावात जातो, पुरुषांकडून सांगण्यात येतं की समाधान दादांनी मोठी कामं केली, ते गावात
हो,
ते पुरुषांना माहिती असतं.
विकास आणलाय. या कार्यक्रमाच्या एक व्यतिरिक्त तुम्हाला एक साधा प्रश्न विचारतो की महिला म्हणून काय वाटतं, समाधान दादा आवताडेबद्दल काय वाटतं?
मला कारण त्यांचा अभिमान वाटतो, कारण प्रत्येक वेळेस आता तुम्हाला सांगा मी आशा वर्करचं काम करते, कारण आमचा विषय त्यांनी मंत्री म्हणजे त्यांच्या ज्या मीट बैठकीमध्ये मांडतात त्यांनी, आणि निगेटिव्ह विचार करतात.
हम्म. हम्म.
जे माणूस त्यांच्या समोर गेलं नाही, त्यांना विचार नाही, तोपर्यंत तो माणूस निगेटिव्ह आहे.
हम्म.
एवढा भारी माणूस तर कुठल्याच म्हणजे नात्यात मी शब्दात सांगू शकत नाही, एवढं दादांचं सहकार्य आहे सगळ्यांना, समाजाला पण समाजाला कळत नाही, तिथंपर्यंत जात नाहीत.
हम्म.
आपल्या गावचा आहे, आपल्या तालुक्याचा आहे, लोक असा विचार करतात बाहेरच्याला कोणाला तर निवडून देण्यापेक्षा आपल्या दादाला द्यावं, ही माझी इच्छा आहे.
हम्म. हां.
आणि भरभरून आम्ही प्रतिसाद देणार आहे सगळ्या महिला.
एक भाऊ म्हणून पाठीमागे उभा राहतील.
होय,
आणि आम्हाला आमच्या
हां.
पाठीमागं, हो, शंभर टक्के, शंभर टक्के आमच्या तालुक,
तालुक्यातलाच आमदार पाहिजे. आणि
तालुक्यातलाच पाहिजे.
हो
जेवढं दादाने आपल्या तालुक्यासाठी केलंय बाहेरच्या कुठल्याच आमदारांना आतापर्यंत
हां.
नाही नाही आपल्या तालुक्यातलंच पाहिजे आम्हाला, बाहेरचं
केलेलं नाही. आणि इथूनपर्यंत पण आम्हाला त्यांच्याकडनं भरपूर अपेक्षा आहेत, त्यामुळे आम्हाला दादाच आमदार पाहिजेत.
ठीक आहे. एक वयस्कर राज्य आहे कोण बोलणारे?
आता गेलं.
ते चालू राहू दे.
सांग दादांबद्दल जरा
हां. नाही नाही ते विचारतो. ऐक की खरं तर ऐक, मी बोलतो तेवढं विचार.
नको.
नाव काय तुझं?
समृद्धी जात नववीला.
शाळेला कितवीला आहे? नववीला आहे. खरं तर सकाळपासून इथं कार्यक्रमात आहे काय?
हम्म.
कसं झाला कार्यक्रम आहे?
खूप छान झालं.
काय काय होतं इथं?
संगीत खुर्ची, गाढवाला शेपूट काढायचं, लिंबू चमचा, बस बास्केटबॉल म्हणजे ते बॉ बॉल बॉक्समध्ये टाकायचं.
हां हां हां. कशा निमित्त सगळा कार्यक्रम भरला होता?
नागपंचमी.
नागपंचमीला. कोणी भरला होता?
हम्म.
खांडेकर दादा.
खांडेकर दादानी.
बर. तिथले आमदार माहीत नाही कोण आहेत?
समाधान दादा आवताडे.
त्यांचं काय काम माहिती आहे? कसे आहेत ते आमदार म्हणून?
खूप छान.
या इथल्या महिलांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया घेतल्यानंतर आता ज्या ठिकाणी नुकता कार्यक्रम झाला नागपंचमीच्या निमित्तानं हा खास महिलांसाठी कार्यक्रम सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य त्या ठिकाणी प्रदीपजी खांडेकर यांनी भरला होता आणि खरं तर शेवट त्यांच्या त्या ठिकाणी करणार आहे असा कार्यक्रम भरण्यापाठीमागे त्यांचा उद्देश काय आहे तर खरं तर अतिशय महत्त्वाचंच आहे. पण खरं तर महिलांसाठी हे कार्यक्रम घेणं किंवा महिलांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. खरं तर खांडेकर साहेब आता महिलांच्या प्रतिक्रिया घेतल्या, महिलांनी अगदा आपल्या मनातलं बोलून दाखवलं की असा कार्यक्रम आम्हाला आजपर्यंत कधी गावात झाला नव्हता, अगदी मन मोकळ्यानं आम्हाला तरी माहेर जायचं महिला राहील तर असा विचार कसा आला मनामध्ये की असा एखादा महिलांसाठी कार्यक्रम घ्यावा नागपंचमीच्या दिवशी?
नाही, गेल्या दोन वर्षापूर्वी आम्ही याच्यावरती गावातली प्रमुख मंडळींनी बसून चर्चा केली.
हां
महिलासाठी एक वेगळा कार्यक्रम घ्यायचा असं नियोजन केलं आम्ही आणि इथे एक गावाच्या बाजूला ग्राउंडवरती हा कार्यक्रम असा आगळा वेगळा कार्यक्रम आम्ही सर्व ग्रामस्थांच्या मध्ये म्हणजे ग्रामस्थांच्या सहकार्याने घडवून आणला या ठिकाणी.
हां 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 खरं तर अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम झाला की महिलांनी अगदी त्यांचा जे महिला कधी करू शकत नाही त्या, मग ते डान्स असतील किंवा लिंबू चमचे असतील वेगळं आणि महिला सातत्याने मिसळण असेल तो कार्यक्रम असेल किंवा लहान मुलांसाठी हे सगळं नियोजन केलं असेल, हे सगळं कधी ठरलं नियोजन आणि कसं झालं आता पार पार पडलं?
नाही, गेल्या दोन वर्षापासून हे नियोजन करतोय आम्ही.
हम्म.
महिलांना ग्रामीण खेळ आणि नागपंचमीच्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिले, त्याच्यामुळं महिलांना एक चांगलं व्यासपीठ या ठिकाणी मिळतं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
तर आमच्या गावात गावातील महिला सगळ्या अशा म्हणजे आनंदी आहेत की त्यांना ह्या पद्धतीनं नाग नागपंचमी साजरी करण्याचा संधी मिळते.
हम्म. हां हां. खरं तर या माध्यमातून लाडकी बहीण योजनेसुद्धा त्या ठिकाणी स्कीम जी असेल ते लोकांना सांगण्यात आली. तुमच्या गावातले जे किती फॉर्म भरले होते आणि किती जणांनी मंजूर झाले त्याबद्दल काय सांगता आणि ते जसं ते प्रयत्न कसं केलं तुम्ही?
आमच्या गावामध्ये लाडकी बहिणी योजनेतून ग्रामपंचायतच्या माध्यमातून एकशे चौदा अर्ज आले होते आणि एकशे चौदाच्या एकशे चौदा अर्ज मंजूर या ठिकाणी झालेले आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
आणि त्याच्यासाठी आमदार साहेबांनी एक कारखान्याच्या वतीने एक समाधान बुरंगे म्हणून आणि आमच्या ग्रामपंचायतच्या वतीनं आम्ही राहुल माने या दोघांना या ठिकाणी चोवीस तास त्यांना उपलब्ध करून त्यांनी म्हणजे ह्या नेटचा प्रॉब्लेम आणि हे ॲपचं जे प्रॉब्लेम होतं त्याच्यामध्ये ज्या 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 वेळेस त्यांना नेट चालू होईल आणि ॲपमध्ये त्यांना संधी मिळेल त्यावेळेस रात्री रात्री त्यांनी दोन दोन वाजेपर्यंत कष्ट घेऊन हे ह्या लाडक्या बहिणीचे फॉर्म अपलोड केलेत.
हां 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 हम्म. हां हम्म, हम्म.
त्याच्यामुळं गाव आमचं ज्या जे अर्ज आम्हाला ग्रामपंचायत उपलब्ध झाले ते शंभर टक्के या ठिकाणी मंजूर झालेत, असं मला वाटतं तालुक्यातलं पहिलंच गाव असेल.
हां बरं. खरं तर अतिशय महत्त्वाची प्रतिक्रिया किंवा आता इथं अनाउन्स करताना एक महत्त्वाची प्रतिक्रिया ऐकली की जेवढे अर्ज झाले तेवढे गावातले लाडकी बहीणसाठी या ठिकाणी अर्ज मंजूर झालेत. खरं तर हा लाडकी बहीणचा विषय असला तरी पण महिलांसाठी खास एवढा मोठा विशेष कार्यक्रम भरवणं हे मतदारसंघासाठी असेल, प्रत्येक गावासाठी असेल एक वेगळी बाब म्हणावी लागेल. कारण प्रत्येक गावातील असा पुढाकार घेऊन असा कार्यक्रम भरवणं अतिशय गरजेचं आहे. कारण महिलांना काहीतरी वेगळं स्वातंत्र्य पाहिजे असतं, त्यांच्या मनातलं कोणापाशी तर बोलून दाखवणं अतिशय गरजेचं असतं आणि अशा पद्धतीचा कार्यक्रम घेऊन त्या माध्यमातून महिलांच्या त्या ठिकाणी भावना अतिशय उघड होतात. अनेक महिलांनी आपल्या भावना अगदी स्टेजवरती येऊन त्या ठिकाणी बोलून दाखवल्या. या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढचे आमदार समाधानदादा आवताडे यांच्या सुविद्य पत्नी यांनी सुद्धा महिलांना त्या ठिकाणी सपोर्ट केला, कार्यक्रमात त्या ठिकाणी अभिनंदन केलं आणि वेगवेगळ्या माध्यमातून ज्यांचा नंबर आले त्यांना त्या ठिकाणी बक्षीस त्या ठिकाणी देण्यात आलं. असे कार्यक्रम सर्वात महत्त्वाचे म्हणजे नागपंचमी असेल आणि महिलांचे वेगवेगळे कार्यक्रम असतील त्या ठिकाणी गावामध्ये भरवणं हे अतिशय त्या ठिकाणी गरजेचं आहे. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, हिवरगाव, तालुका मंगळवेढा.